MNTच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. राज्याच्या नगरपालिका आणि नगर परिषदच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि सगळ्या पक्षांनी आपली रणनीती किंवा आपली तयारी सुरू ठेवलेली आहे आणि प्रत्येकाला असं वाटते की आपण जिंकलं पाहिजे आणि जिंकण्याच्याच ईर्ष्येने म्हणूया, महत्वाकांक्षेने ते मैदानात उतरलेले आहेत. People's Party of India Democratic हा पक्ष सुद्धा आपल्या तयारीनिशी या मैदानात उतरलेला आहे. या पक्षाचे राज्याध्यक्ष YB Tayde sir आपल्यासोबत जुळलेले आहेत मुंबईवरून. तेव्हा त्यांच्या पक्षाची काय तयारी आहे हे आपल्याला त्यांच्याकडून समजून घ्यायचं आहे. तायडे सर हे People's Party of India Democratic या पक्षाचे राज्याध्यक्ष आहेच, शिवाय सामाजिक स्तरावर सरांचं खूप असं काम आहे, अनुभव आहे. तेव्हा त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की पक्षाची काय तयारी आहे, रणनीती काय त्यांचे चाल असेल, पक्षाचा काय अजेंडा आहे. सर, MNTच्या वतीने खूप खूप स्वागत, खूप खूप धन्यवाद. सर, माझा आवाज ऐकायला येतोय?
हो हो, ऐक.
जी जी.
धन्यवाद जीवन गावंडेजी.
सर, नगरपालिका आणि नगर परिषदच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. सर्व पक्ष मैदानात लंगोट बांधून उभे आहेत, वाट बघतायत. तारीख तर डिक्लेअर झालेली आहे आणि पीपल्स पार्टी ऑफ इंडिया ही ताकदीनिशी या मैदानात उतरलेला आहे. तेव्हा आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की राज्यभर आपल्या पक्षाची जी आपण मोठ बांधलेली आहे, मूस बांधलेली आहे, त्या संदर्भातही आम्हाला जाणून घ्यायचं आहे. पक्षाची या निवडणुकीत काय भूमिका आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम आपल्या MNT news चॅनलचं मी स्वागत आणि आभार मानतो, ज्यामुळे आज मला आमच्या दर्शकांसमोर PPIDच्या माध्यमातून ही विचार मांडण्याची संधी मला लाभत आहे.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील आमच्या तमाम मूल निवासी बहुजन बंधू आणि बांधवांनो, माझ्या PPID तर्फे खूप खूप शुभेच्छा या निवडणुकीच्या निमित्तानं. आणि हे पुढील जे 3 महिने, नोव्हेंबर सुरू झालेला आहे, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्रातलं जे राजनीतिक जीवन आहे ते ढवळून निघणार आहे आणि ही प्रचंड जी घुसळण असणार आहे त्याचे आपण सर्व मतदार साक्ष असू. आणि ह्या प्रचंड घुसळणीत आणि मंथनामध्ये आज जे चित्र दिसत आहे की सर्वच जे समोर राजकीय पक्ष, प्रबळ राजकीय पक्ष दिसत आहेत ते दिशाहीनच नव्हे तर नैतिकताविहीन असं चित्र समोर येत आहे. आणि जो फुले शाहू आंबेडकरी जो विचारवंतांचा वर्ग आहे आणि ह्या विचाराचं अनुकरण आणि पालन करणारा आणि त्याच्यामध्ये श्रद्धा आणि विश्वास असणारा जो वर्ग आहे तोही संभ्रमित आहे, दिशाहीन आहे. आणि अशा दिशाहीन अवस्थेत बामसेफच्या विचारधारेशी इमान ठेवणारी किंबहुना त्या विचारधारेचा परिपाक म्हणून राजकीय रणक्षेत्रात उतरलेली पार्टी गेल्या 7 वर्षापासून हे लोकसभा आणि विधानसभा नंतर हे पहिलं अगदी ग्रासरूटवर स्थानिक स्वराज्य संस्था जे इलेक्शन होऊ घातलेलं आहे 3 टप्प्यामध्ये, त्याला मी फेस करत आहे, त्याला आम्ही फेस करत आहोत महाराष्ट्रात PPIDच्या माध्यमातून. आणि ह्या माध्यमातून फेस करताना आमचं उद्दिष्ट संविधानाचे जे काही लाभ आहे, संविधानाला अभिप्रेत जे वेलफेअर स्टेटची संकल्पना आहे ती गेल्या 75 वर्षात मनुवादी पक्षांना अजिबात अवलंबलेली नाही, लागू केलेली नाही. आणि त्या अनुषंगानं ही मूल निवासी बहुजनांसमोर एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे आणि त्या संधीवर आरूढ होण्यासाठी सर्वांनी आपली मरगळ, आपली उदासीनता झटकून प्रत्येक मतदारांना ह्याच्यात भाग घ्यायचा आहे. किंबहुना ज्यांना ज्यांना आज ही विषमता जनक परिस्थिती बदलावीशी वाटते, मनातून, अंतर्मनातून त्यांनी ह्यात उमेदवारीच्या रूपानं किंवा मतदार म्हणून या मैदानात उतरण्यासाठी सज्ज झालं पाहिजे असं मी सर्वप्रथम आवाहन करू इच्छितो.
तर वेलफेअर स्टेटची आपण संविधानाच्या अंतर्गत जी संकल्पना मांडण्यात आली होती त्याचा उल्लेख केलेला आहे. राज्यामध्ये अराजकतेचं वातावरण आहे. साम दाम दंडभेद वेगवेगळे पक्ष वापरायला लागलेले आहेत. गुंड लोकांना निवडणुकीमध्ये उभं केले जात आहे. अशा वेळेला आपली जी भूमिका आहे किंवा आपला जो अजेंडा आहे तो कितपत यशस्वी होईल याबाबत काय सांगाल? कारण युवकांमध्ये जे एक शॉर्टकट शोधण्याचा जो काही त्याच्या डोक्यात चालत असते आणि मग ते शॉर्टकट काँग्रेसच्या किंवा भाजपच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करतात आणि ते जाऊनच सत्तेत आपल्याला काहीतरी करता येते ही भाबडी आशा त्यांना आहे किंवा अज्ञान म्हणूया. अशा वेळेला आपला जो पक्ष आहे कसा तग धरील, त्याची काय असे मुद्दे आहेत की जो मुद्दा युवकांना, साधारण नागरिक असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, त्यांच्यासाठी तो महत्वाचा असेल?
गावंडे साहेब, खरं म्हणजे गेल्या 75 वर्षात संविधानाला जे अभिप्रेत होतं वेलफेअर राज्याची संकल्पना, ती प्रत्यक्षात काँग्रेस असू दे किंवा बीजेपी असू दे, यांनी ती प्रत्यक्षात अंमलात आणली नाही. 75 वर्ष वाट पाहून समाज कंटाळलेला आहे, चिंतित आहे आणि काही प्रमाणात उदासीन आहे. आणि मग अशा परिस्थितीत त्याला झटपट किंवा तुम्ही जो शब्द वापरला शॉर्टकट, त्याच्यात काही उतावीळ लोकांना त्या शॉर्टकट ची आवश्यकता भासत असेल, परंतु शॉर्टकट हे नेहमी धोकादायक असतात हे मी सर्वप्रथम सांगू इच्छितो. गेल्या 40 वर्षांपासून किंवा 45 वर्षापासून बामसेफच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधनाचं काम करताना आम्ही एक नवीन विचार करण्याची दिशा आमच्या मूल निवासी बहुजन समाजाला दिली आहे. पहिली दिशा मूल निवासी संकल्पनेची दिशा, जी आमच्या 6,000-6,500 मूल निवासी बहुजनातल्या विविध जातींना एकत्र करते. ही ती दशा, ही ती दिशा. 6.5 जातींना, 1000 जातींना एकत्र करणारी, त्यांच्यामध्ये बंधुता स्थापन करणारी एक दिशा. दुसरी दिशा की जे बाबासाहेबांनी अगोदरच काम करून ठेवलं आहे संविधान निर्मितीचं आणि बहुजनांच्या हिताचं, बहुजनांच्या सुखाचं मूलनिवासींच्या हातात सत्ता आणणं हे PPIDचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि त्या सत्तेच्या माध्यमातून संविधान 100% लागू करणं, जेणेकरून बहुजनांचं हित आणि बहुजनांचं सुख साधलं जाईल, हे आमचं पार्टीचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि विविध प्रबोधनाच्या कार्यक्रमातून राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि राष्ट्रस्तरीय प्रबोधन सत्रांमधून, रॅलीजच्या माध्यमातून आमचे जे पाक्षिक निघतात किंवा आमचे जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्या माध्यमातून आमचा विचार जो संविधानिक आहे, जो फुले शाहू आंबेडकरांचा मूळ विचार आहे, कल्याणवादी जो विचार आहे, तो आम्ही जनतेपर्यंत नेत आहोत आणि सक्षमपणे नेत आहोत. आज मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक असो, प्रिंट असो, मूलनिवासी संकल्पनाचा उदो उदो होत आहे, सर्व लोक लाईक करत आहात. आणि उलट आमचा जो शत्रू आहे तो प्रतिक्रियावादी झाला आहे.
जी
आमची जी क्रिया आहे मूलनिवासी संकल्पनेची, त्याला प्रतिक्रिया, आमची जी संविधानाची अंमलबजावणीची जो कार्यक्रम आम्ही गेल्या 7-8 वर्षापासून राबवत आहोत, त्याचंही काही राजकीय पक्ष अनुकरण करत आहे काँग्रेस सारखे, हे तुम्हाला दिसेल.
जी
आमच्या यशाचं गमक आणि आमच्या यशाची पावती, पूर्व पावती ही आम्हाला ह्या दोन संकल्पना, 100% संविधान आणि मूल निवासी संकल्पना या मार्गातून आणि आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत, हे मला स्पष्ट करावं वाटतं या निमित्तानं इथे.
जी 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 जी. सर, कोणत्याही राष्ट्राच्या विकासामध्ये युवकांची भूमिका महत्वाची असते. महिलांचं अस्तित्व ही संख्येच्या प्रमाणात अपेक्षित आहे. अनुभव हा पण महत्वाचा आहे. याचा समन्वय कसा साधलाय आपण किंवा कसा साधणार आहात? महिलांच्या प्रतिनिधित्वाच्या संदर्भात जे बुजुर्ग आहेत त्यांचा अनुभव घेऊन, त्याचबरोबर युवकांना संधी, या सगळ्यांचा ताळमेळ आपल्या पक्षाच्या मार्फत होतोय का आणि कसा?
ह्या बाबतीत अगदी राष्ट्रीय स्तरावर PPIDची युथ फ्रंट आम्ही निर्माण केलेली आहे आणि महाराष्ट्र राज्यातही ही युथ फ्रंट अगदी ऍक्टिव्हपणे काम करत आहे. त्याशिवाय सामाजिक समतेचा दिवसरात्र आम्ही उद्घोष करतो आणि त्या बाबतीत फक्त तो उद्घोष नाही तर त्याचं एक प्रत्यक्ष चित्र तुम्हाला ह्या निवडणुकीत दिसणार आहे. जास्तीत जास्त महिलांना, जर देशात 50% महिला असतील तर आम्ही आमचा हा प्रयत्न असेल आणि त्या निमित्तानं मी हे सांगेन की ही एक युनिक आणि एकमेव पार्टी असेल. आणि मी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम आमच्या भगिनींना ही विनंती करू इच्छितो की त्यांनी जास्तीत जास्त आणि बामसेफ परिवारातल्या सर्व मूल निवासी भगिनींना माझं निवेदन असेल की त्यांनी या निवडणुकीत अगदी आत्मविश्वासानं आणि अभिमानानं जॉईन व्हावं. त्यांच्यासाठी 50% नव्हे, त्याच्यापेक्षा जास्त जरी झाले तरी आम्ही तो विचार करू. हे या निमित्तानं मी आमच्या PPIDच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
जी
महिलांसाठी आमचे दरवाजे सतत उघडे असतील आणि जो जी सामाजिक समता संविधानात वर्णित केली आहे तिचं आम्ही तंतोतंत पालन करू. फक्त आमच्या बहिणींकडून हीच अपेक्षा असेल, त्यांनी समोर यावं, दरवाजे उघडे आहेत.
जी जी सर, आपला पक्ष हा लोकतांत्रिक, त्यामध्ये नावच आहे असं डेमोक्रॅटिक वगैरे, people's party of India democratic. जर लोकतांत्रिक आपला पक्ष आहे तर त्या पद्धतीने ते कार्य होणं अपेक्षित आहे. आणि SC ST OBCचं आणि अल्पसंख्याकांचं काय प्रतिनिधित्व असेल, कसं असेल, त्यांच्यासाठी काही वेगळा प्लॅन आपल्याकडे आहे का, योजना आहे का? संख्येच्या तुलनेत किंवा संख्येच्या प्रमाणात त्यांची काय भागीदारी असेल?
खरं म्हणजे आम्हाला वास्तविकता नाकारून चालता येणार नाही. आमचे अनुसूचित जाती आणि जनजातीचे जी संख्या आहे त्या प्रमाणात त्यांना तर उमेदवारी दिलीच जाईल, परंतु मूल निवासी समाजातला जो जो बहुतांश वर्ग आहे तो ओबीसींचा आहे आणि ओबीसींना ह्या आंदोलनाशी जोडण्याचं आणि ह्या पार्टीमध्ये संलग्न होण्याचं, सहभागी होण्याचं आम्ही या निमित्तानं तुमच्या माध्यमातून मी जाहीर आव्हान देतो. जास्तीत जास्त आमच्या ओबीसी बांधवांनी ह्याच्यात सहभागी व्हावं. ही फार एक सुवर्ण संधी आहे आपल्या पायावर उभं राहण्याची, स्वतःला ओळखण्याची आणि आपले हक्क आपल्याच बळावर, स्वबळावर हासिल करण्याची ही एक संधी आलेली आहे. आतापर्यंत आपण बीजेपी आणि काँग्रेसकडे झोळी पसरवत होतो आणि आपली फाटकी झोळीमध्ये ते काही टाकत नव्हते, आपल्याला अक्षरशः काही मिळत नव्हतं. आज अत्तदीपभवच्या ह्या आणि स्वावलंबन आणि स्वबळाच्या जोरावर आज ही पार्टी उभी आहे आणि ही केवळ मूल निवासी बहुजनाच्या जे काही स्वप्न आहे शासनकर्ते जमात बनण्याचं, ते स्वप्न साकार करण्यासाठी आणि म्हणून या निमित्तानं MNTच्या माध्यमातून मी समस्त मूल निवासी समाजातले जे विविध संविधानिक गट आहेत, अनुसूचित जाती जमाती आणि मूलनिवासी, तसेच यातून धर्मपरिवर्तित अल्पसंख्याक यांना आवाहन करतो, त्यांनी या आव्हानाला प्रतिसाद देऊन आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये अगदी आत्मविश्वासानं, अगदी दिलखुलासपणे, स्वच्छ मनानं, कुठलाही किंतु परंतु न बाळगता यावं असं मी या माध्यमातून त्यांना आवाहन करतो.
सर, आव्हान आपण करत आहात, किती जागा आपला पक्ष लढणार आहे आणि त्याची काय तयारी आहे?
आमचा पक्ष जरी 7-8 वर्ष पासून ह्या राजकीय रिंगणात उतरला असला आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत हे आम्ही पहिल्यांदा फेस करत आहोत, हे सांगणं अत्यावश्यक आहे, हे लपवून चालणार नाही. आणि ह्या निमित्तानं <clears throat> मी माझ्या तमाम दर्शकांना हे सांगू इच्छितो की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार 31 जानेवारी 2026 च्या अगोदर ज्या प्रलंबित अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, जवळजवळ 5 वर्ष डिले झालेलं आहे, तर ह्या निवडणुका त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार 31 जानेवारी 2026च्या अगोदर पार पाडायच्या आहेत. या निवडणुका 3 टप्प्यात होणार आहेत. 3 प्रकारच्या ज्या आमच्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या अशा, एक आहे नगरपालिका आणि नगरपंचायती, हा टप्पा सुरू झालेला आहे. नुकताच 2 दिवसापूर्वी झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आमचे महाराष्ट्राचे जे निवडणूक आयुक्त मान्य दिनेश वाघमारे यांची मला वाटतं सर्वांनी जी प्रेस कॉन्फरन्स आहे ती पाहिली असेल. त्याच्या दुसऱ्या दिवशी 5 तारखेला नगरपालिकांसाठी जो निवडणूक कार्यक्रम आहे तो जाहीर झालेला आहे. तो पहिला टप्पा आहे 20-25 दिवसांचा जवळपास. त्यानंतर दुसरा टप्पा असणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांचा, हा दुसरा टप्पा असणार आहे. आणि तिसरा टप्पा असणार आहे महानगरपालिकांचा. तर जवळपास तिसऱ्या टप्प्यात 29 महानगरपालिका, महाराष्ट्रातील महानगरपालिका मध्ये हा निवडणुकीचा मतसंग्राम चालू होईल. त्या अगोदर जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या. महाराष्ट्रात जवळजवळ 32 जिल्हा परिषद आहेत राज्यभरात आणि पंचायत समितींची संख्या जवळपास 336 आहे. त्या निवडणुका दुसऱ्या टप्प्यात होणार आहे आणि जो पहिला टप्पा ज्याची सुरुवात झालेली आहे नगर परिषदा आणि नगर पंचायती, नगर परिषदा जवळपास 246 आणि नगरपंचायती 42 मिळून जवळपास 288 नगर परिषदा आणि नगरपंचायती यांचे इलेक्शन आता होऊ घातलेले आहेत. आणि त्यामध्ये जवळपास 6800 उमेदवार ह्या पहिल्या टप्प्यात ह्या इलेक्शनच्या रणसंग्रामात उतरणार आहेत. आणि महानगरपालिकेच्या 29 महानगरपालिकांमध्ये सरासरी समजा 100 जर कॉर्पोरेटर धरले तर जवळजवळ 3000, म्हणजे या पहिला आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 10,000 जागांसाठी निवडणूक लढवली जाईल. आम्ही ह्या दृष्टीनं प्रत्येक नगरपालिका किंवा जिल्ह्यासाठी निवडणूक प्रभारींची जवळपास 2 महिन्यापासूनच आम्ही त्यांची नेमणूक केलेली आहे आणि त्यानुसार एकूण 29 पैकी 25 महानगरपालिकांसाठी निवडणूक प्रभारी आम्ही नेमलेले आहेत. आणि आमची मातृसंघटना आणि इतर आमच्या स्कंद संघटना यांच्या कोऑपरेशन आणि कोऑर्डिनेशनच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यात त्या त्या प्रभारींच्या माध्यमातून आणि कोऑर्डिनेशन आणि कोऑपरेशनच्या माध्यमातून शक्यतो मूल निवासी बहुजन परिवारातील फुले शाहू आंबेडकरी विचारधारेत इमान राखणारे आणि नैतिकता पाळणारे असेच जण आम्ही या निवडणुकीत उभे करू. आम्हाला कुठूनही स्वार्थी आणि इतर असंवैधानिक कामात गुंतलेले अशा लोकांना आम्ही थारा देणार नाही. आमची पार्टी भले कमी जागा लढवेल, परंतु फुले शाहू आंबेडकरी विचाराशी इमान राखणारे अशाच लोकांना आम्ही ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहोत.
धन्यवाद सर. शेवटचा प्रश्न, प्रेक्षक आपल्याला बघतात, होऊ घातल्या निवडणुकीमध्ये त्यांना काय आपलं अपील असेल, काय आव्हान असेल?
खरं म्हणजे ही जी आजची परिस्थिती आहे ही ट्रान्झिशनरी म्हणजे संक्रमण अवस्थेतून आपलं राजकारण जात आहे. लोकांशी भेटतो, बोलतो, पार्टीशी आपण जोडण्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला जाणवतं की आमचे बरेचसे आमचा इंटेलेक्च्युअल वर्ग, बुद्धिमान वर्ग हा थोडासा निराश आहे. तरुण वर्ग मनुवाद्यांनी जी काही परिस्थिती निर्माण केली आहे त्याच्यामुळे थोडासा निराशावादी आहे आणि शॉर्टकटच्या शोधात आहे. मी अशा सर्वांना आवाहन करेल की ही परिस्थिती आपण बदलू. बुद्धाच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामध्ये मानवतावाद आहे आणि आपल्याला संविधानिक मानवतावादी जर राज्य निर्माण करायचं असेल आणि भारत संविधानमय करायचा असेल, खऱ्या अर्थानं बौद्धमय करायचं असेल, जी काही आमची इंटेलेक्च्युअल मंडळी आज धम्माचं काम जास्त करताना दिसतात त्यांचंही स्वागत आहे, त्यांनी ते अवश्य करावं. परंतु जी सामाजिक जी चळवळ बामसेफनं चालू केली आणि ज्याचं फलित आज PPIDच्या माध्यमातून आपल्या समोर आहे, सर्वांसमोर, मी या माध्यमातून त्यांना आवाहन करेन की आपल्याला खरोखर भारतात एक क्रांती जर घडवून आणायची असेल तर मला वाटतं PPID सारखा सक्षम पर्याय समोर असताना तुम्ही इकडे तिकडे पाहू नका. एकदा या PPIDची आयडियोलॉजी बघा, PPIDची डेमोक्रेसी संकल्पना बघा, PPIDचं ला काय अपेक्षित आहे, काय उद्देश PPIDचे आहे, है ना. एकीकडे धार्मिक आधारावर धार्मिक आणि दांभिक लोक धर्माधारित राष्ट्राची संकल्पना मांडत आहेत आणि आपण आता अशा वेळेस मूकदर्शक बनून चालणार नाही. PPIDच्या माध्यमातून अगदी ग्रासरूट पर्यंत, खेड्यापाड्यापर्यंत, प्रत्येक वार्डापर्यंत फुले शाहू आंबेडकरी विचार नेण्याचा आमचा अपाक प्रयत्न आहे. आम्ही जिंकू हरू हे मतदार ठरवतील, जिंकू किंवा हरू, परंतु या निमित्तानं आमचा जो विचार आहे फुले शाहू आंबेडकरांचा विचार आणि संविधान 100% लागू करण्याचा विचार आम्ही नेण्याचं काम अगदी प्रभावीपणे, अगदी एक दिलानं, सचोटीनं आणि प्रामाणिकतेनं जनतेपर्यंत नेऊ. बाकी जनतेला जो अधिकार दिलाय मतदानाचा, त्यांनी अवश्य आपलं इमान, आपलं चित्त, आपली नैतिकता शाबूत ठेवून कुठल्याही आमिषाला बळी न पडता त्यांनी तो अधिकार अवश्य महत् प्रयासानं, बोरकर साहेब आमचे जे राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी नेहमी सांगतात की हा मतदानाचा अधिकार किती कठीण परिस्थितीत मिळवलेला आहे, तो मतदानाचा अधिकार आपण वाया घालवू नये.
आता आपल्याला फारच सुवर्ण संधी मिळालेली आहे ह्या निमित्तानं आणि त्या संधीचा वापर करून मरगळ झटकून उत्साहानं पीपीआयडी साठी, पीपीआयडी करिता आणि राष्ट्रनिर्मितीकरिता, संवैधानिक राज्याच्या निर्मितीकरिता, फुले शाहू आंबेडकरी विचारांना त्यांना अभिप्रेत असलेलं राज्य निर्माण करायचं असेल, बहुजन हिताय बहुजन सुखाय जर राज्य निर्माण करायचं असेल तर आज पीपीआयडी शिवाय पर्याय नाहीये. तुम्ही या, एही पस्सिको या, स्वतः पहा, अनुभव घ्या आणि मग पार्टी जॉईन करा. मी ह्या निमित्तानं हेच सांगू इच्छितो.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात. प्रेक्षकांचे आणि आपले पुन्हा एकदा आभार. मित्रांनो, उद्या परत एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. वेगवेगळे विषय आपण चर्चेला घेत असतो, तेव्हा आवर्जून हे चॅनल आपण बघावं, आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ शेअर करावा आणि लोकांमध्ये वैचारिक परिवर्तन घडवून आणण्यात आपली भूमिका आपण बजवावी हीच अपेक्षा. धन्यवाद सर, पुन्हा एकदा आभार.
जय हिंद, जय हिंद, जय मूलनिवासी, जय भारत, जय संविधान.